मित्रांनो, 1 तारीख ते 10 तारीख आपला जो खिसा आहे तो एकदम गरम. 10 तारीख ते 20 तारीख आपला जो खिसा आहे तो थोडासा नरम आणि 20 तारीख ते 30 तारीख आपला खिसा आणि आपण स्वतः एकदम बेशरम. जरा एक 2000 रुपये दे रे, एक 5000 रुपयाची गरज होती. ही सिच्युएशन बऱ्याचशा लोकांच्या लाईफमध्ये येत असते. कारण की त्याचं कारण असं आहे की जवळजवळ 70% पैसे जे आपले इन्कम आहे ते कुठल्या कुठं जातंय त्याचं नियोजनच आपलं नाहीये. मित्रांनो, मी जे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये 12 नियम सांगणार आहे, money rules, 12 पैशाशी संबंधित 12 नियम, ते जर तुम्ही फॉलो केले तर तुम्ही या अडचणीतून बाहेर पडाल आणि आपली सक्सेसकडं किंवा फायनान्शियल फ्रीडमकडं किंवा फायनान्शियल सिक्युरिटीकडं आपण सुरुवात करू, जायला सुरुवात करू. नंबर 1चा जो नियम आहे तो आहे की जेवढं आपलं इन्कम आहे त्याच्यापेक्षा कमी आपण खर्च करायला पाहिजे. हे ऐकायला खूप सिम्पल वाटतं, म्हणजे हे इतकं सिम्पल वाटतं की हे तर आपल्याला असं वाटेल की हे कोणालाही, हे तर कॉमन सेन्स आहे. पण मित्रांनो, बऱ्याच वेळा लोक जसं जसं आपलं इन्कम वाढतं ते त्यांची लाईफस्टाईल इतकी हाय करून टाकतात, त्यांची लाईफस्टाईल इतकी हाय झालेली असती की मग पैसे, मग क्रेडिट कार्ड्स हे ते वापरायला सुरुवात करतो आपण. आपल्याला असं वाटतं की जसं काय it is a free money. No, आपण एक लूपमध्ये अडकत चाललेलो असतो. त्यामुळं जेवढं आपलं अर्निंग आहे त्याच्यापेक्षा आपलं जे खर्च आहे, एक्सपेंडिचर आहे, तो कायम कमी असला पाहिजे. जस्ट आपली लाईफस्टाईल लगेचच आपल्या अर्निंगला लगेच मॅच करू नका. थोडंसं आपण म्हणतो ना, आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया, कमवतोय 50 पैसे आणि 1 रुपया खर्च करतोय, तर आपण कायम ब्रोक राहू, कायम कडके राहू. कायम कितीही पैसे कमवले, जर आपण कमवण्यापेक्षा जास्त खर्च करत असू तर आपण कायम we will always stay broke, we will always stay कायम पैशाची चणचणच भासल. तर जेवढं इन्कम आहे त्याच्यापेक्षा कमी आपला खर्च असला पाहिजे. दुसरा नियम असा आहे की गेट रिअली गुड ॲट एखादी अशी स्किल पकडा की ज्याच्यामध्ये तुम्ही मास्टर व्हा. ती स्किल इतकी जबरदस्त तुमची मास्टरी पाहिजे, जसं सेलिंग आहे किंवा कोडिंग आहे किंवा डिझायनिंग आहे, एनिथिंग, किंवा कॉन्टेंट क्रिएशन आहे, एनिथिंग, कुठलीही एखादी गोष्ट, स्पीकिंग आहे, रायटिंग आहे, कुठलीही एक अशी स्किल डेव्हलप करा की जी तुमच्याशिवाय होऊ शकत नाही ते काम, किंवा म्हणजे यू आर not replaceable. त्यामुळं तुमची व्हॅल्यू खूप राहील, तुमची व्हॅल्यू राहील आणि तिथंच तुम्हाला जास्त पैसा मिळेल. तिसरा महत्वाचा नियम म्हणजे Build asset, not just income. आपण जॉब करतो, त्याच्यातून आपल्याला इन्कम येतं, किंवा बिझनेस करतो, त्याच्यातून आपल्याला इन्कम येतं. पण जे रिअली खूप सक्सेसफुल किंवा जे पीस ऑफ माइंडनी जगणारे लोक आहेत, ते जे लोक आहेत ना, ते ॲसेट्स तयार करतात. जागा घेणे, स्टॉक्स घेणे, स्टॉक्स मार्केट्समध्ये इन्व्हेस्ट करतील किंवा ते अलग अलग अशा इन्व्हेस्टमेंटच्या अपॉर्च्युनिटीजमध्ये इन्व्हेस्टमेंट्स करतात की जिथं त्यांना जॉब्समधून तर आपल्याला एक वेळ जॉब जाऊ पण शकतो, पण हे जे इन्व्हेस्टमेंट्स आहेत आपल्याला कायम चांगले अर्निंग्स देऊ शकतात. त्यामुळे सक्सेसफुल लोक त्यांचा पैसाच त्यांच्यासाठी काम करतो, त्यांचा पैसा त्यांच्यासाठी काम करतो. मेजॉरिटी लोक आपला वेळ देऊन पैसे कमवतात. बरेचसे सेल्फ एम्प्लॉईड लोक आहेत किंवा जॉब करणारे लोक आहेत, त्यांना वेळ द्यावा लागतो, त्यावेळेस त्यांच्या घरात पैसे येतात. 8-10 तास जॉब करतात किंवा 8-10 तास दुकान उघडतात किंवा इव्हन डॉक्टर, चार्टर्ड अकाउंटंट हे सगळेजण आपला वेळ देतात आणि पैसे कमवतात. पण जे वेल्थ आहे किंवा जे ॲसेट्स तयार करतात ते ॲसेट्सला आपला वेळ जात नाही तिथं, त्यामुळं हे खूप चांगला पैसा तिथं क्रिएट होऊ शकतो. फ्रेंड्स, I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडतोय. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची, ते म्हणजे की आपण आपल्या लाईफमध्ये बऱ्याच वेळा we want happiness, health, stress free, tension free, ताणतणावापासून मुक्त असं लाईफ, अबंडंट लाईफ, आपल्याला आपल्या लाईफमध्ये चांगल्या गोष्टींना अट्रॅक्ट करण्याची इच्छा आहे, अबंडन्स, हेल्थ, प्रॉस्पेरिटी. तर त्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे ते म्हणजे की आपला माइंडसेट. आपला माइंडसेट, आपल्याला वाटतं की माझं बाहेर म्हणजे माझं आउटर वर्ल्ड जे आहे ते अतिशय सुंदर व्हावं, ट्रान्सफॉर्म व्हावं, बदलावं, पण त्याच्यासाठी अगोदर इंटरनल जर ट्रान्सफॉर्मेशन झालं, म्हणतात ना त्याला it is inside out, म्हणजे काय, आतून पहिली ग्रोथ आतून होईल, चेंज आतून होईल आणि मग त्याचं बाहेर आपल्याला दिसायला लागेल. तर त्यासाठी मी माझं एक 90 मिनिटाचं अतिशय इम्पॉर्टंट असं वर्कशॉप आहे, वेबिनार आहे. त्याच्यामध्ये मी आपण आपल्या माइंडसेटला कसं रिवायर करू शकतो, बऱ्याचशा निगेटिव्ह आपले पॅटर्न्स बनलेले आहेत आपल्या माइंडमध्ये, त्यांना आपण त्याच्यातून बाहेर पडून rewire your mind and transform your life असं माझं वेबिनार आहे. त्याची लिंक तुम्हाला इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कॉमेंट बॉक्समध्ये मिळेल. त्या लिंकवरून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला सर्व डिटेल्स तुम्हाला वर्कशॉपचे मिळतील, नेक्स्ट अपकमिंग वर्कशॉप केव्हा असेल ते. तर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि चला पुन्हा एकदा व्हिडिओकडे जाऊया. चौथा नियम असा आहे, की एकापेक्षा जास्त मल्टिपल इन्कम सोर्सेस पाहिजेत, मल्टिपल स्ट्रीम्स ऑफ इन्कम, अलग अलग ठिकाणावरून पैसे आले पाहिजेत. फक्त एकच जर सोर्स असेल, जर सपोज आपण जॉब करतोय आणि आपल्याला काही झालं तर आपलं पूर्ण इन्कम स्टॉप होऊन जाईल. पण आपल्याकडे मल्टिपल सोर्सेस आहेत. काही सोर्सेस असे पण असू शकतात की ज्याच्यामध्ये फिजिकली आपण काम करण्याची गरज नाहीये, तर असे पण काही सोर्सेस आपण तयार करू शकतो. तर बट फाईन, मला सांगायचं काय आपल्याकडे की मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कम पाहिजेत, अलग अलग ठिकाणावरून आपलं इन्कम आलं पाहिजे, फक्त एक सोर्स नकोय, that is very risky. पाचवा आणि खूप अजून महत्वाचं म्हणजे स्टार्ट इन्व्हेस्टिंग अर्ली. जर मित्रांनो तुम्ही 18 किंवा 20 वर्षाचे असाल किंवा तुमच्या घरात जर कोणी 18 किंवा 20 वर्षाचा असेल तर त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. का? कारण की जर तुम्हाला कंपाऊंडिंगची ताकद कळाली तर it will blow your mind. म्हणजे 18 वर्षाचे जर असेल तुम्ही आणि जर तुम्ही थोडे थोडे पैसे सेव्हिंग करायला सुरुवात केली, चांगले कुठेतरी स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करताय किंवा तुम्ही जस्ट बँकेत जरी ठेवायला सुरुवात केली किंवा तुम्ही ॲज अ एज एकदम यंग आहे तर आपण थोडंसं स्टॉक्समध्ये वगैरे पण इन्व्हेस्ट करू शकतो. थोडीशी माहिती घ्यायला, स्वतःला एज्युकेट करायला सुरुवात केली आणि जर राईट म्युच्युअल फंड म्हणा किंवा कुठल्या ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायचं, it is all up to you. पण मला सांगायचं काय की स्टार्ट इन्व्हेस्टिंग अर्ली, सुरुवात लवकर करा, कारण की त्याचा जो कंपाऊंडिंग इफेक्ट मिळतो at the age of 50, समजा तुम्ही 20व्या वर्षी चालू केलं, ॲट the age of 50 तुम्हाला ते जे पैसे मिळतील त्याचा इफेक्ट इतका मोठा झालेला असेल कंपाऊंडिंग की it will blow your mind. Amazing म्हणजे अमेझिंग आहे. तर तो पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा इफेक्ट कोणाला मिळेल फायदा? जे लवकर इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करतील. तर त्याप्रमाणे तुम्ही लवकरात लवकर इन्व्हेस्टमेंट करा. त्यावेळेस तुमचा जो बऱ्याच वेळा तुम्ही ऍपलचा फोन घ्यायचा आहे किंवा हे घ्यायचा, साधा फोन घ्या, छोटा नका 1.5 लाखाचा फोन घेऊ, पण 20,000चा 25,000चा फोन घ्या, म्हणजे लाख सव्वा लाख रुपये आहेत ना, ते कुठेतरी इन्व्हेस्ट करा, एखाद्या चांगल्या कंपनीच्या स्टॉक्समध्ये घ्या आणि नंतर 10 वर्ष 15 वर्ष त्याला विसरून जा आणि नंतर चेक करा त्याची जी कॉस्ट कुठं असेल ती. बऱ्याच वेळा काही लोकांनी विप्रोचे 10 आणि 15 रुपयाला घेतलेले स्टॉक्स आहेत, ते नंतर 500-1000 रुपये भाव होतो. तर जस्ट माइंड ब्लोईंग ते कंपाऊंडिंग इफेक्ट होतो. तर लर्न अबाउट इन्व्हेस्टिंग आणि लवकर इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करा.
कर्ज घेणं म्हणजे अगदी चुकीचं आहे असं मला म्हणायचं नाहीये, पण काही जे कर्ज असतात ना ते अतिशय चुकीचे असतात. फॉर एक्झाम्पल त्यातलं एक म्हणजे की जस्ट because माझ्याकडे क्रेडिट कार्ड आहे म्हणून मी फटाफट स्वाईप करतोय, that is a very bad planning मित्रांनो. आणि त्याच्यात भरपूर लोक अवॉइड म्हणजे अटकून जातात. तर stay away from bad debts, म्हणजे ह्याच्यापासून तुम्ही लांब राहा. स्पेशली क्रेडिट कार्ड वगैरे फक्त मिनिमम पेमेंट जे असतं तेवढंच भरायचं. तुम्ही ऍक्च्युली आयुष्यभर मग तुम्ही त्या बँकांसाठी काम करताय, तुम्ही स्वतःच्या फॅमिलीसाठी कामच नाही करते, कारण की तुम्ही कायम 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 ते जे पैसे आहेत आणि त्यांचे जे इंटरेस्ट असतात ते भयानक रेट्स असतात. त्यामुळं जेवढं शक्य होईल तेवढं लांब राहा आणि जेवढं आपण मॅनेज करू शकतो त्या मॅनेज मध्ये जस्ट आपल्या हातात क्रेडिट कार्ड आहे, लाख रुपयाचे त्याचं लिमिट तुम्हाला दिलंय, बँकांना तर काय तुम्हाला भरपूर लिमिट द्यायचंच आहे, तुम्हाला लिमिट दिले म्हणून आपण स्वाईप करतोय ते पण आपल्याला नंतर ते पैसे भरायचेत, ते व्याज ते लोन आहे आपल्यावरती. तर ह्याच्यावरती फोकस करा, कारण की अदरवाईज आपण आपल्या फॅमिलीसाठी नाही, आपण त्या बँकांसाठीच काम करतोय आयुष्यभर. तर ते पण नियोजन करा की आणि ह्याच्यावरती खर्च जास्त करू नका, क्रेडिट कार्डवरून जास्त जेवढं शक्य होईल तेवढं लांब राहा ह्याच्यापासून. पुढचा एक मनी रूल असा आहे, आपल्याला आहे ना सेलिंग करता आलं पाहिजे. बघा, भले तुम्ही जॉबमध्ये असाल आणि तुम्ही म्हणाल मला सेल जमत नाही, no, everyone on this planet earth is a sales person. ह्या जगातला प्रत्येक माणूस एक सेल्स पर्सन आहे. कसं काय, तर प्रत्येक माणूस, सपोज मी आता तुमच्या समोर बसलोय, मी सूटमध्ये बसलेलो आहे, मी इथं जर एकदम गबाळ्यासारखा कसं तरी कपडे घालून बसलो असतो तर तुम्ही मला ऐकलं नसतं, पण मी सूटमध्ये बसलोय म्हणून you are listening to me. तसंच प्रत्येक माणूस म्हणजे मी what I am trying to do, I am trying to sell you, म्हणजे मी स्वतःला सेल करतोय तुम्हाला. म्हणजे थोडक्यात काय, जसं एखादा मुलगा एखाद्या मुलीला पाहायला जातो त्यावेळेस तो व्यवस्थित चांगले कपडे घालून जातो. What he is doing, तो स्वतःला सेल करण्याचा प्रयत्न करतो की मी खूप चांगला मुलगा आहे किंवा मी माझ्यामध्ये त्या सगळ्या क्वालिटीज आहेत. तो कसा पण गबाळ्यासारखा जात नाही, म्हणजे तो पण स्वतःला सेल करण्याचा प्रयत्न करतोय. आपण एखाद्या इंटरव्ह्यूला जातो, आपण एकदम छान टाय वगैरे घालून जातो, एकदम नाईस, एकदम व्यवस्थित जातो. Why we are trying to sell our self, की बाबा आपण त्या इंटरव्ह्यूअरला आपण हे दाखवण्याचा प्रयत्न करतो की I am the right candidate, म्हणजे आपण सेल्स पर्सन आहे.
तर everyone is a sales person. तर काही ना काहीतरी अशी सेलिंग मधले आपण क्वालिटीज आपल्या डेव्हलप करायला पाहिजेत. सेल्स करता आलं पाहिजे आपल्याला स्वतःला आणि फिजिकल <clears throat> selling करता आलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला कन्व्हिन्स करता आलं पाहिजे लोकांना, लोकांशी बोलता आलं पाहिजे आपल्याला. ह्या ज्या क्वालिटीज आहेत या आपल्याला खूप चांगलं इन्कम जनरेट करून देतात. आठवा पॉइंट आहे तो म्हणजे use the power of internet. इंटरनेटमुळं आज तुम्ही जगभरात कुठेही पोहोचू शकता, लोकांबरोबर कनेक्ट होऊ शकता, नवीन लोकांबरोबर तुम्ही कनेक्ट होऊ शकता, जे तुम्हाला आता ओळखत नाही त्या लोकांबरोबर कनेक्ट होऊ शकता. तर use the power of internet and build your brand. तुम्ही हे सुद्धा करू शकता आणि ह्याच्याने आपण आपलं इन्कम अनलिमिटेड वाढवू शकतो, अनलिमिटेड वाढवू शकतो. ऑफकोर्स त्याच्यासाठी टाइम द्यावा लागेल, शिकावं लागेल, मेहनत घ्यावी लागेल, पण sky is the limit. In fact it is beyond sky. तर ही पण स्किल तुम्ही डेव्हलप करू शकता, कारण की ह्याच्यानी पण आज सगळी दुनिया इंटरनेटवरती, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आणि प्रत्येकाच्या हातात इंटरनेट कनेक्शन आहे. त्याच्यामुळं रिअल वेल्थ is there. तिथं खूप मोठा पैसा तिथं आहे, तो फक्त आपल्याला कमवता आला पाहिजे. नववी महत्वाची गोष्ट म्हणजे चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. चांगल्या लोकांना आपल्या आजूबाजूला चांगली लोक पाहिजेत. जर खराब लोकांच्या संगतीत आपण राहिलो तर आपण त्यांच्यासारखे बनतो. तुमच्या असोसिएशनचा तुमच्या लाईफवरती खूप मोठा इम्पॅक्ट होतो. तुम्ही कशा टाईपच्या लोक, आजपासून 5 वर्षानंतर आपण कुठं असू ते डिपेंड करतं दोन गोष्टींवरती. ते म्हणजे एक तर कशा टाईपच्या लोकांबरोबर आपण राहतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे कशा टाईपची पुस्तकं आपण वाचतो. आपण जर अशा टाईपची पुस्तकं वाचत असेल, थिंक अँड ग्रो रिच किंवा पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड, अशा टाईपची जर पुस्तक वाचत असेल जे आपल्याला डेव्हलप करतात, आपले स्किल डेव्हलप करतात, तर आपली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होती मित्रांनो. आणि त्याच्यासाठीच मी माझी कम्युनिटी बनवतोय. त्याच्यामध्ये मी Mindset, आपले सबकॉन्शियस माइंड आणि ह्या सगळ्या स्किल्स मी लोकांना शिकवतो की कसं आपण अबंडंट लाईफ जगू शकतो, आपले ड्रीम्स अँड गोल्स कसे अचीव्ह करू शकतो, टेन्शन, Stress, तणावापासून कसं दूर राहू शकतो, हॅपीनेस, अबंडन्सला कसं अट्रॅक्ट करू शकतो, या गोष्टी मी माझ्या कम्युनिटीमध्ये शिकवतो. तर असोसिएशन तुमचं खूप चांगल्या लोकांबरोबर असणं खूप इम्पॉर्टंट आहे. दहावा आणि खूप महत्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे व्हॅल्यू your time. तुमच्याकडे टाइम हा लिमिटेड आहे. Time is a limited resource. आपण पैसे येतील जातील, पैसे भरपूर कमवू शकतो, पण टाइम आपल्याकडे लिमिटेड आहे. त्याच्यामुळे तुमचा जो टाइम आहे ना तो दिवसभर सोशल मीडिया ह्या त्या गोष्टींवरती घालवू नका. तुम्ही जेवढं यंग एजमध्ये तुम्ही जेवढं तुमच्या करिअरचा विचार कराल, काहीतरी चांगलं बिझनेस बिल्ड करण्याचा किंवा जे काही तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला काम करायचंय त्याच्यामध्ये त्याच्यात जर तुम्ही द्याल, असं म्हणतात you pay now or you pay now and play later. म्हणजे आत्ता किंमत मोजा, आत्ता मेहनत करा, आत्ता किंमत मोजा, नंतर तुम्ही एन्जॉय करू शकता लाईफ. किंवा you play now and then you will have to pay later. जर तुम्ही आत्ता टाइमपास करत असाल, तुमच्या आयुष्याचे जे आत्ताचे जे महत्वाचे वर्ष आहेत ते जर टाइमपासमध्ये घालवले तर नंतर त्याची किंमत तुम्हाला नंतर मोजावी लागेल. तर time is money असं म्हणतो ना, समय ही धन आहे किंवा वेळ संपत्ती आहे खरी. तर ते खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. 11वा महत्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे कीप ऑलवेज लर्निंग. लर्निंग मध्येच अर्निंग आहे. एल जर तुम्ही काढला तर अर्निंग राहतो, लर्निंग मधून जर एल जर तुम्ही रिमूव्ह केला तर अर्निंग राहतो, लर्न मधून एल काढला तर अर्न राहतो. म्हणजे लर्निंग मध्येच पैसा आहे. तुम्ही जर नवीन नवीन गोष्टींना डेव्हलप, म्हणून मी वीकली माझ्या कम्युनिटीमध्ये वीकली ट्रेनिंग देतो त्यांना, प्रत्येक महत्वाच्या गोष्टींवरती ट्रेनिंग देतो, असे पुस्तकं एज्युकेट करतो, त्यांना शिकवतो आणि माझ्या कम्युनिटीला मी डेव्हलप करतो. मग त्यांची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, त्यांचे स्किल डेव्हलपमेंट, त्यांचे Mindset डेव्हलपमेंट या गोष्टींवरती मी काम करतो. मित्रांनो, तुम्हाला जर माझ्या जो कम्युनिटी आहे किंवा त्याच्याशी तुम्ही कसे कनेक्ट होऊ शकता किंवा तुम्हाला त्याची माहिती घ्यायची असेल की आपलं माइंड आणि सबकॉन्शियस माइंड कसं पॉवरफुल आहे, तर एक माझा फ्री वेबिनार असतो 90 मिनिटाचा, त्याची व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तुम्ही त्याच्यावरती क्लिक करून माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही माझ्या कम्युनिटीशी कनेक्ट करू शकता. 12वा आणि महत्वाचा पॉइंट म्हणजे think in the long term. पैसा जो आहे, मोठा पैसा हा थोडा लॉंग टर्म मध्ये बिल्ड होतो. म्हणजे ओव्हरनाईट सक्सेस असं म्हणतात, ओव्हरनाईट सक्सेस आहे, रातोरात श्रीमंत व्हायला पण 10-10 वर्ष लागतात. ऍक्च्युली रातोरात श्रीमंत व्हायला पण 10 वर्ष लागतात असं म्हणतात. Overnight success takes 10 years. तर रातोरात असं कोणी श्रीमंत होत नाही किंवा ते एक्झाम्पल्स म्हणून आपण देऊ शकत नाही. एखादे काही लोक असतात की ज्यांना काही लॉटरी लागली किंवा काही काही घराची जमीन विकली किंवा काही असं, तर एकदम पैसा येतो. पण जर बुद्धीपेक्षा जास्त पैसा हातात आला पाहिजे एकदम, तर तो पण टिकत नाही. त्याच्यामुळे आपलं पहिलं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ना आपण, आणि नंतर पैसा टिकू शकतो. तर मित्रांनो, हे पैशाचे 12 नियम होते महत्वाचे. तर तुम्हाला परत एकदा I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर, फॅमिली फ्रेंड्स बरोबर शेअर करा जरूर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला जर वेबिनार अटेंड करायचं असेल तर इथं डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, तुम्ही जरूर वेबिनार अटेंड करू शकता. कम्प्लिटली फ्री आहे. Thank you so much. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला.